देगलूर शहरातील सर्व शेतकऱ्यांचं ज्या- ज्या- ज्याप्रमाणे पोळ्या पोळ्याच्या दिवशी अ, बैल आणि गायांचं मे- त्या ठिकाणी मिरवणूक अंगामध्ये निघत असतो, त्याप्रमाणे पाडव्याला मान या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचा आणि म्हैशीच्या प- प- यांना मान आहे. त्याप्रमाणे दर या- गेल्या आठ वर्षापासून या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांचा सत्कार व आपल्या सर्व या ठिकाणी जेवढे म्हशी आलेले आहेत, सगळे सगळ्यांनी सजावट करून या ठिकाणी प- जो आज आज आपण पाहिलो, त्या ठिकाणी घोड्या असतील, म्हशी असतील, अनेक प्रकारे जसं ग- मोटरसायकलच्या समोर मोटरसायकल जसं पळेल तसं म्हशी पळतात, म्हशी मोटरसायकल थांबेल तसं थांबतं. हे सांस्कृतिक कार्यक्रम आहे, हे जुना कार्यक्रम आहे. गेल्या शंभर वर्षापासून, अनेक वर्षापासून हा हा कार्यक्रम अ, म्हणजे अ, टिकून ठेवण्यासाठी, हा आणि परंपरा कायम ठेवण्यासाठी, हा प- कायम ठेवण्यासाठी सर्व कार्यक्रम हा घेतो.
अविनाश शिलेवार, आज आपण सुद्धा शेतकरी पुत्र आहोत आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या प्रमाणावर शेतकरी पुत्र सर्वांचा सन्मान करण्यात आला.
तुझ्या नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि विशेषतः आज आपला हा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला जवळपास शत शंभर वर्षापेक्षा जास्त परंपरा आहे. या देगलूर शहरामध्ये तेलुगू भाषिक लोक राहतात, विविध कार्यक्रम हर्षोल्लास उल्हासात साजरा करतात. हा कार्यक्रम अ, शेतकऱ्यांची लक्ष्मी जसं त्याच्या या म- म- म्हैस या जनावरांचा उल्लेख करण्यात येतो, त्यांचा आज पूजा करण्यात येते. शेतकऱ्यांकडनं आज पूजा करण्यात येत आहे. पूजा केल्यानंतर त्यांची सजावट करून एक आनंदोत्सव साजरा करण्यात येत आहे. हा कार्यक्रम अ, खूप वर्षापासून मोगलाजांच्या नेतृत्वाखाली या भागामध्ये चालत आहे. परंतु हे कार्यक्रम करत असताना देगलूर शहर नागरिकांचाही फार मोठा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळतो आणि अ, वर्षानुवर्षे हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. हा कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये भरपूर ठिकाणी साजरा होतो, पण हा कार्यक्रम लोप पावत जात आहे. परंतु मोगलाजांच्या नेतृ- नेतृत्वाखाली हा कार्यक्रम जिवंत ठेवून मोठ्या उत्सवात साजरा करण्यात येत आहे.